नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. एम I am पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि समस्त आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी बेडग येथील बिरोबा मंदिर येथे दर्शन घेतले, तसेच महाप्रसादाचा लाभ घेतला. बेडग येथील बिरोबाचे बन येथे बिरोबा मंदिरात पौष महिन्यात यात्रा असते. बेडग येथील बिरोबाचे मंदिर हे आजपर्यंत विकासापासून वंचित राहिले आहे. या संदर्भात बेडग येथील धनगर समाजाच्या काही मंडळींनी डॉक्टर महेश कुमार कांबळे यांना हे सांगितले. आजपर्यंत अनेक सत्ताधारी आले आणि गेले, मात्र बेडग येथील बिरोबा मंदिर हे विकासापासून वंचित राहिले. मात्र डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी धनगर समाजातील मंडळींना आश्वस्त केले की इथून पुढे मी या मंदिरासाठी निधी आणण्यासाठी प्रयत्न करेन. या बेडग येथील बिरोबा मंदिराचा विकास होणं अत्यंत गरजेचं आहे. अतिशय अपार श्रद्धा आणि विश्वास धनगर समाजातील मंडळींचा आहे, मात्र कोणत्याही प्रकारचा विकास झाला नाही. त्यामुळं बेडग येथील बिरोबाच्या मंदिराचा विकास होणं हे गरजेचं असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.